अगं आम्ही बॉल बॉल खेळत होतो ना, बॅट बॅट, तेव्हा इथं तू पप्पाने इथं शॉट पडून गेली.
अहो तुम्हाला काय वाटतं काय? व्हिडिओ का काढता? हे काय नुकसान करून ठेवलंय? कसं काय फुटलं?
आम्ही बॉल बॉल खेळत होतो ना, पप्पाने पाडलं.
शी, खरंच तुम्हाला अक्कलच नाहीये. दुसरीकडे बाहेर जाऊन खेळायचं ना, घरात खेळतात का? नुकसानात नुकसान. व्हिडिओ बंद करा. कळतं तुम्हाला?
तो बॉल लागला चुकून.
बॉल लागला म्हणजे कळायला पाहिजे ना. जर हळू मारायचं का? तुम्ही गार्डन मध्ये खेळताय?
राशीला खेळायचं होतं म्हणून खेळत.
तुला कळत नाही, बाहेर खेळायचं होतं ना.
राशी बोलली बॉल बॉल खेळूया.
मी पप्पाला बोललेलं हळू माराय,
पण
तरी
काय तुम्ही
तू
आज
मुद्दामून टार्गेट मग धरूनच मारलं का त्याला?
राशी बोलली,
आणि याने फॅनला मारलं, नंतर माझ्या इथं घेतलं आणि परत तिकडं मी असं फेकलं तर असं शॉर्टच घालून तिकडं तोड.
पण राशीला खेळायचं होतं.
काय तुम्हाला कळायला पाहिजे ना हो.
पण राशी बोलली मला खेळायचं म्हणून बॉल बरोबर.
तिला राग वाटेल खेळायचं, आपल्याला पण कळायला पाहिजे ना स्लो मारायचा म्हणून.
पण मी स्लोच मारला होता, मी स्लोच मारला होता, चुकून लागला तो बॅट.
काय नुकसानात नुकसान. आधीच एक वॉच खराब झालंय, आता हे परत तुम्ही फोडून टाकलं. आता वॉच कुठे आहे?
बॅटच्या कोपऱ्यावर लागलं का कॉर्नरला, बॅटच्या कॉर्नरला लागलं ते, चुकून झालं,
हो का?
चुकून झालं,
फालतूगिरी आहे यार खरंच. चांगलं होतं, माझं आवडतं होतं, मला आवडलं होतं. आता काय करणार?
आता अजून एक मागू, आता घोटाळा नाही करणार कोण.
हो का?
अजून एक मागू तसा फुकट असते.
फुकटच येतं ना मागू मागू.
एक काच लागल पायाला, लागलं तर सारखी डॉक्टर जाय.
तू गप्पा बस जरा. नुकसान केले ते बघ जरा. बॅड गर्ल सारखं वागू नको.
चुकून फुटलं. राशी सॉरी बोल मम्मीला, सॉरी बोल, सॉरी
काय घरात खेळायची गरज आहे? टीव्ही आहे, बाकीच्या वस्तू आहेत घरामध्ये.
सॉरी सॉरी सॉरी, चुकून फुटलं,
टीव्हीला लागलं असतं, फॅन फॅनला लागलं असतं, फॅनच्या पाता वाकल्या वाकल्या असती तर.
सॉरी बोल, सॉरी चुकून लागलं, सॉरी सॉरी, हा चुकलं,
फोटोज आहे तिथे लावलेले.
सॉरी
सॉरी सॉरी मम्मा,
सॉरी बोलून नाही होणार आहे.
सॉरी,
पप्पा, दुसरा मागवा.
फालतूगिरी करतात.
पण सॉरी हा, वॉच वॉचसाठी सॉरी,
कळायला पाहिजे यार. फुकट येतात का वस्तू?
नंतर जाऊ दे फेकून.
सॉरी आता,
प्रत्येक गोष्टीचे व्हिडिओ, प्रत्येक गोष्टीचे व्हिडिओ.
सॉरी आता चुकून, अरे चुकून फुटलं, सॉरी बोललो ना, चुकून फुटलं, सॉरी.
काहीतरी वाईट झालं ना घरामध्ये, घड्याळ फुटलं, असं नुकसान झालं ना, मला लय वाईट वाटतं.
आता ते चुकून खेळताना फुटलं, ते का मुद्दामून फोडलं का राशी आपण?
नाही.
हा राशी, रड नकोस का बस बाळा.
झाडू घेऊन ये पळ.
तू का रडतेस? हे बघ ना, डोळ्यातून पाणी येतं तुझ्या.
नाही.
आपण मुद्दामून फोडलं का राशी?
नाही.
चुकून फुटलं का नाही?
अरे पण तुम्हाला खेळायचंच होतं ना, खाली जाऊन खेळायचं होतं.
मी अन- पप्पांना बोललेली खाली चला, तर ते बोलले का नाही, इथंच खेळूया.
पण आपण मुद्दामून फोडलं का?
रात्र झाली की जाऊ.
मुद्दामून फोडलं का?
रात्र झाली की जाऊ.
तो चुकून बॅटच्या कॉर्नरला लागला बॉल आणि तो फुटलं.
हो.
मग आता सॉरी बोललो ना त्यासाठी. आता अजून काय, बच्चे की जान लोगे? सॉरी बोला ना, लागेल हाताला काच.
पप्पा.